मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यासाठी थेट लाभार्थ्यांच्या भेटी घेत योजनेचा आढावा घेण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेचे आमदार आणि पदाधिकाऱ्यांनाही लाभार्थ्यांच्या भेटी घेऊन त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचे आदेश दिलेत. या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिमचे शिंदे सेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी देखील त्यांच्या मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची भेट घेतली. भोईर यांनी मतदारसंघातील तीन हजारांहून अधिक लाभार्थ्यांशी संवाद साधण्याची योजना आखली आहे. आमदार भोईर यांनी सांगितलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी आवाहन केलं आहे, प्रत्येक मंत्र्यानं आणि आमदारांनी लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट घ्यावी. राज्यभरात अडीच कोटी लाडक्या बहिणी आहेत. सप्टेंबरपर्यंत हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तर प्रत्येक बहिणीच्या घरी मुख्यमंत्री स्वतः जाऊ शकत नाही आहेत. आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांनी बहिणीच्या घरी जाऊन विचारपूस करून त्या बहिणी या योजनेमुळे आनंदी आहेत का हे पाहायचं आहे. सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय अत्यंत खुश आहेत ते विचारण्यासाठी आज कल्याणमधील लाडक्या बहिणींच्या घरी भेट दिली आहे. त्यावेळी त्या बहिणींनी सांगितलं की दादा, महिन्याला मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतून मला जे दीड हजार रुपये येत आहेत, सकाळी घर खर्चाला नवऱ्याकडे हात पसरण्यापेक्षा त्यावरून होणारी कटकट थांबली आहे, त्यामुळे आम्ही आनंदी आहोत. मुख्यमंत्री कौतुकास पात्र आहेत. राज्यभरातील बहिणींविषयी त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे. या योजनेतून मिळालेल्या पैशाचा वापर घर खर्चासाठी केला जाऊ शकतो असं एका लाडक्या बहिणीने सांगितलं आहे. आमदार आमच्या भेटीसाठी आले, त्यांनी खूप चांगली योजना सुरू केली आहे. ही योजना अशीच पुढे चालू राहावी. मुख्यमंत्र्यांचा खूप खूप आभार. महिला आपल्या पायावर उभ्या राहू शकतात. महिन्याला दीड हजार देणे ही फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्हाला मोठा आधार झाला आहे असं एका लाभार्थी महिलेने सांगितलं आहे. आमदार विश्वनाथ भोईर आपल्या मतदारसंघातील तीन हजार लाभार्थ्यांना भेटणार आहेत. आज त्यांनी कल्याण पश्चिम येथील आदरवाडी परिसरातील असलेल्या सात कॉम्प्लेक्समध्ये जाऊन लाभार्थ्यांची भेट घेतली.
खुश आहेत.
एक्चुअल में प्रशंसा लायक ही है हमारे मुख्यमंत्री जी, क्योंकि उन्होंने हर बहन का जो सच में भी तकलीफ़ में है बहनें, उनकी तकलीफ़ के बारे में सोचा है कि भाई कुछ ना कुछ थोड़ी तो मदद, लेकिन उनकी तरफ से मदद मिल रही है। इसके लिए बहुत बहुत शुक्रिया। सभी बहनों की तरफ से मैं शुक्रिया करना चाहूँगी मुख्यमंत्री जी का कि उन्होंने कम से कम अपनी बहनों के प्रति कुछ सोचा है और अपने मतलब राज्य के प्रति कुछ सोचा है, तो इसके लिए बहुत बहुत धन्यवाद है उनका। फ़ायदा तो पैसों का तो ऑलवेज फ़ायदा होता ही है, और जो घर में जिसको जैसे मदद चाहिए तो भाई अपने उस उस पैसे से अपना यूज़ कर सकते हैं। भाई कोई किसी चीज़ के लिए, घर के लिए या किसी चीज़ के लिए अपन यूज़ कर सकते हैं उस पैसे को। तो फिर इनके लिए बहुत बहुत शुक्रिया इस चीज़ का उनका।
अ, नमस्कार, माझं नाव वर्षा वि सौ वर्षा विनोद राठोड. मला मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा फायदा मिळालेला आहे. सर्वात आधी मी त्यांचं खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी ही योजना चालू केली. जेव्हा त्यांनी ही स्टार्टला चालू केली तेव्हा आम्हाला वाटलं होतं की ही सक्सेस होणार की नाही, पण फॉर्म भरला आम्ही. फॉर्म भरल्यामुळे फॉर्म भरल्यानंतर काही दिवसांनी अप्रूव्हल झाला. अप्रूव्हल झाल्यावर मग आम्हाला बँकेत तीन हजार रुपये आले. तेव्हा एवढा आनंद झाला की ते आम्ही शब्दात पण सांगू शकत नाही तुम्हाला.
कारण हे पैसे आम्हाला असं वाटतंय की आमच्या माहेरनं दिलंय आम्हाला. या पैशावर कोणाचाच अधिकार नाही आहे. आमचं माहेरचं म्हणजे आमचं स्वतःचा पैसा आहे असं आम्हाला वाट म्हणजे असं आम्हाला वाटलंय. आणि त्या या पैशामुळे आम्ही एक खंबीर म्हणजे स्वावलंबी, जसं वर्किंग वुमन असतात त्या वर्किंग करून स्वतः कमवतात, तसंच आम्हाला वाटलं की यामुळे आम्हाला आम्ही काहीतरी कमवत आहे की आमच्या भावाच्या भरोशावर. आणि हे साहेबांनी जे योजना राबवली आहे ती आम्हाला खूप चांगली वाटली. आणि मला मागच्या महिन्यातच तीन हजार रुपये एकदा आले आणि अशीच पुढे येत राहील अशी मी अपेक्षा करते. आपल्या महाराष्ट्रात तर नाहीच, आत्तापर्यंत कोणत्याही सरकारने बहिणीचा आणि खास करून महिलांचा कोणीच विचार केला नव्हतं, पण या सरकार असा असा विचार तरी कोणी केला नव्हतं की महिलेने आणि बहिणीने स्वावलंबी व्हावं म्हणून, पण या सरकारने केलेले आहे.
असा विचार तरी कोणी नाही.
ही योजना खूपच खूप चांगली आहे आमच्या महिलांसाठी. आणि ज्या महिलांना खूप गरज असते त्यांना शंभर दोनशे रुपयासाठी सुद्धा आपल्या मालकांना सांगावं लागतो की मला द्या शंभर रुपये, मला बाहेर जायचं जायचं आहे, माहेरी जायचं तर मग तिकीटला पण पैसे घेऊन जावं लागतो. या सरकारने महिलांना तिकीट पण कमी केली आहे, त्यामुळे पण खूप आनंद होतो. पण ह्या योजनेमुळे आम्हाला खूप फायदा झाला. आम्ही घरगुती पण काही प्रॉब्लेम असेल तर या पैशामुळे आम्ही सॉल्व्ह करू शकतो.
हे सरकार गतिमान सरकार आहे का आणि जनसामान्याचं सरकार आहे का?
जनसामान्याचंच सरकार आहे हा, गतिमान तर आहेच, कारण
आहे आहेच. आणि ह्या सरकारामुळे सगळ्या
मराठी.
हा ह्या सळ गतिमान तर आहेच. जनसामान्याचं सरकार म्हणजे कसं की हे घराघरात जाऊन आज माझ्या घरी एक छोट्याशा घरात येऊन जर आमदार साहेब, खासदार साहेब आणि मुख्यमंत्री साहेब येऊन जर बोलतायत, आम्हाला विचारतायत की मला फायदा होतोय की नाही, तर खरंच हे गतिमान सामान्य सरकार तर आहेच, पण जनसामान्याचं म्हणजे आम्हाला असं वाटतोय की समोर बसलोय माझा भाऊ, कोणता पण संकट येईल तर मी धावत जाईल, चल रे दादा मला साथ दे, तर तो मला कधी पण उभा राहील. भाऊ म्हणजे माझा भर भरगच्च उभा राहिलेला माझा एक पाठीराखा भाऊ.
हां, मा नमस्कार. माझं नाव सौ अर्चना नेमीचंद पवार. मला लाडकी बहीण योजना ह्या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तरी मला ह्या सरकारबद्दल हे सांगायचं आहे की ह्या सरकारने ही योजना चालू चालू करून खूप चांगलं उप उपक्रम सु सुरू केलेला आहे.
वरती बघा.
<clears throat> मला एक आवर्जून सांगायचं आहे की हे पंधराशे रुपये महिना म्हणजे दर महिन्याला आम्हाला एक नवीन आत्मविश्वास देतो आहे मुख्यमंत्री. म्हणजे असं वाटतं आहे की आम्ही खरंच काहीतरी कमवतो आहे आणि त्यांनी एवढं छोटा विचार करून सगळ्यांचं एवढं मोठं मोठी योजना राबवली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि मुख्यमंत्री साहेबांची मला असं सांगावं वाटते की साहेब, तुम्ही खरोखरच बहिणींचे लाडके भाऊ आहात. सरकार तर सामान्यांचंच आहे सर, पण असं वाटते की मुख्यमंत्री साहेब आता मला वाटते चिरकाळापर्यंत राहू शकेल.
कारण सगळ्या लाडक्या बहिणींचं त्यांना साथ असणारच आहे. एक हजार टक्के हे सरकार असावं, कारण एवढे चांगले योजना आणल्या आहेत त्यांनी महिलांसाठी, तर सगळ्या महिलांचं पण त्यांना आशीर्वाद असणारच आहे सर.
सगळ्यात पहिले म्हणजे मुख्यमंत्री साहेबांचं सगळ्यात पहिले धन्यवाद सगळ्या लाडक्या बहिणींतर्फे, की आम्हाला काहीतरी घरामध्ये आम्ही स्वतःहून काही खर्च करू शकतो त्या पैशांनी, त्याच्यासाठी त्यांचा स खूप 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 धन्यवाद. सगळ्यात पहिले आमदार साहेब आले म्हणजे मी असं समजते की सर मुख्यमंत्री साहेब आमच्या घरी आले. प्रत्येक ठिकाण तर पोचू शकत नाही, पण त्यांच्यामार्फत आमदार साहेब आमच्या घरी पोचल्याने सगळ्यात आम्हाला जो आनंद झाला तो व्यक्त करता येणार नाही. आता गृहिणी म्हटलं की घरात कुठे काय लागतात काही नाही, ते आम्ही सहखर्चाने कुठे काय करायचं काय नाही करायचं ते आम्ही स्वतः ॲडजस्टमेंट करू शकतो. म्हणजे महिन्याची आता मिस्टरांकडे वाट न बघता आम्हाला जरी ते पैसे दर महिन्याला व्यवस्थित भेटतायत तर त्याचा आम्ही व्यवस्थित बेनिफिट घेऊ. मुख्यमंत्री साहेब म्हणजे जेव्हापासून झालेत तेव्हापासून प्रत्येकांकडे म्हणजे असं कुठेच बघितलं नाही की मुख्यमंत्री कुठे गेलेत. या निमित्तानं असे का काही असो कुठलेही असो मुख्यमंत्री साहेब हाजरी लावतात, असे मुख्यमंत्री साहेब परत व्हावं हीच आमची इच्छा आहे. हे सामान्य जनतेचं सरकार आहे. आज लाडक्या बहिणींचा त्यांनी विचार केला आहे तर काहीतरी विचार करूनच केला आहे ना. देश स्वातंत्र्य झाल्यापासून सगळ्यात पहिले असे मुख्यमंत्री झाले की आपण त्यांचं म्हणजे काय त्यांनी जे कामं केलेले किंवा बहिणींसाठी किंवा आपलं एस टीमध्ये काही सुविधा केलेल्या आहेत लेडीजसाठी, या आजपर्यंत कुठल्या म्हणजे सरकारने काही केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांचं भले ते कुठेही असो, माझ्या वतीने माझ्या घरातून आणि लाडक्या बहिणींतर्फे खूप खूप धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद त्यांचा, की सगळ्यांच्या बहिणींच्या चेहऱ्यावर त्यांनी जे हास्य निर्माण केलं त्याच्यामुळे खूप आभार. असे मुख्यमंत्री साहेब परत व्हावं हीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव काय?
विजया मनोज जावळे.
तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही अ, लाभार्थ्यांची भेट घेतात.
माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की अ, प्रत्येक आमदाराने, मंत्र्यांनी आणि ते स्वतः अ, लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत अ, जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, अ, अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला आहे अडीचच्या अ, कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस सप्टेंबरपर्यंत ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्या बहिणींच्या घरी अ, साहेब स्वतः जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून अ, आमदार असतील, खासदार असतील, अ, इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील, यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायची, त्यांना भेटायचे, त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी, त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे त्या सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी मी आज इथे आलो होतो.
तर काय अनुभव आहे म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही अनेक लाभार्थ्यांना भेटलात, काय म्हणणार तुम्ही?
नाही, लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात. मग त्याच्यावरूनच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या. एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला, म्हणजे त्या गपचूप सांगतात, ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात, आम्हाला फार बरं होतं, कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या, दोनशे रुपये द्या, मग ते नवरा काहीतरी बोलणार, मग ते घरात कटकट चालू होणार, तर ती थांबलेली आहे. असा त्या बहिणींचा <laughs> अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे, ते तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्या एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे, त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल, वहिनी असेल, आई असेल, त्यांच्या हातामध्ये महिन्याला दीडशे रुपये पडतात. चालू खर्च जो असतो पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही. त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो, मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एक्साईट झाल्या होत्या आणि त्या अनुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत.
खरंच.